आता सर्व प्रकारच्या आजारांपासून सुटकेसाठी विट्यात आली आहे होमिओपॅथी उपचार पद्धती ज्याच्यामुळे शरीराची नैसर्गिक वाढते आणि रोग मुळापासून नष्ट करते शरीराला कोणताही त्रास न होता आजारावर मात करण्यासाठी होमिओपॅथी उपचार पद्धती आजच सुरू करा लठ्ठपणा पोटाचे विकार सांधेदुखी स्त्रियांचे आजार त्वचा रोग पुरुषांचे आजार थायरॉइड मूळव्याध मानसिक आजार केसगळणी श्वसनाचे त्रास व लहान मुलांचे आजार यावर मात करण्यासाठी आता सांगली पुणे मुंबईला जाण्याची गरज नाही आजच भेट द्या शुभम शुभम मोरे वेदा क्लिनिकला आमचा पत्ता मोरे जिवाळा बिल्डिंग तळमजला गाळा नंबर एक खानापूर रोड विटा तालुका खानापूर जिल्हा सांगली संपर्क पंच्याण्णव एकसष्ट पासष्ट अठरा एकोणीस ब्याऐंशी झिरो एकोणनव्वद पंधरा आठशे तेरा नमस्कार प्राईम न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत दिल्ली येथील सेंट कोलंबस या शाळेत शिकणाऱ्या शौर्य प्रदीप पाटील यांनी आत्महत्या केल्याचे प्रकरण समोर येताचं मोठी निदर्शने विट्यापर्यंत पडसाद उमटले विट्यात आज ढवळेश्वर गावचे प्रदीप शेठ पाटील यांचे कुटुंबियांबरोबर विट्यातील व्यापारी नेते मंडळी तसेच देशभरातील गलाई बांधव उपस्थित होते आमदार बाबर युवा नेते वैभवदादा पाटील शंकर नाना मोहिते अखिल भारतीय मराठी व्यापारी असोसिएशनचे अध्यक्ष अनिल शेठ पाटील शाजी शेठ वलवणकर याबरोबर देशभरातून अनेक गला व्यावसायिक उपस्थित होते छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्यापासून कॅन्डल मार्च काढला विटातील डॉक्टर गलाई बांधव याबरोबर अनेक संघटनांनी मान्य तहसीलदार यांना निवेदन दिले शहरातून काढलेला कॅन्डल मार्च छत्रपती शिवाजी महाराज चौकात आल्यावर अनेकांनी संतप्त प्रतिक्रिया दिल्या आपल्या विटा तालुक्यातील ढवळेश्वर गावचे श्री प्रदीप पाटील यांच्या मुलासोबत जी काही दुर्दैवी घटना घडली ॲक्च्युली आता सर्वांनी मत व्यक्त केलेलंच आहे की त्याला त्या ते शाळेमध्ये जे काही वारंवार अपमानास्पद वागणूक दिली होती त्यामुळं तो ह्या टोकाच्या निर्णयापर्यंत आला होता आणि त्यानं जी सुसाईड नोट लिहिली खरंच मी ज्यावेळेस ते बातम्यामध्ये वाचत होतो अक्षरशः डोळ्यात अचानक पाणी आलं की बाबा असं कसं होऊ शकते एवढ्या मॅच्युअर मुलासोबत की एवढा प्रगल्भ मुलगासुद्धा या निर्णयापर्यंत काय येऊ शकतो तर सतत दिल्या जाणाऱ्या वा अपमानास्पद वागणुकीमुळं ते खरं तर लहान मुलं असते त्याचं मन कोवळं असतं तर ते कोमेजून गेल्यासारखं झालं असणार त्यामुळंच त्यांनी ते टोकाचा निर्णय घेतला असणार नाहीतर तो खरंच खूप एक चांगला आणि खंबीर मुलगा होता पण त्याला तेवढ्या टोकापर्यंत घेऊन जा जाणारी जी वृत्ती आहे त्याला नक्कीच जे काही शासन झालं पाहिजे यासाठी सर्व नागरिकांनी आज या ठिकाणी कॅन्डल मार्च काढला आणि सर्व विविध संघटनांमार्फत या ठिकाणी निवेदनं आलेली आहेत ही सर्व निवेदनं आपण शासनापर्यंत पोचवू आणि जे कोणी संबंधी त्यामध्ये दोषी आढळतील त्यांना जी काही कठोरातली का कठोर का शिक्षा कायद्यानुसार जी होणार आहे तर ती झाली पाहिजे यासाठी आम्ही प्रशासनामार्फत नक्कीच सर्व पत्रव्यवहार करू आणि या माध्यमातून मी एवढं सांगतो की ज्या काही शैक्षणिक संकुल असतील तर त्यांनी जी मुलं आहेत ती काही आईवडिलांना जड झाली म्हणून त्या ठिकाणी पाठवत नसतात तर ती फी देऊन आणि त्यांचं काहीतरी भविष्य घडावं यासाठी ते पाठवत असतात आणि त्या सर्व शैक्षणिक संकुलांचं जे जडणघडण आहे किंवा जे शैक्षणिक संकुलाचं अस्तित्व आहे तर ती सर्व या मुलांमुळे मुला आहे तर त्या मुलांना जपण्यासाठी आणि त्यांना एक मुक्तछंद आणि चांगलं वातावरण निर्माण करण्यासाठी सर्व शैक्षणिक संकुलांनी प्रयत्न केले पाहिजेत यासाठी मी या, या माध्यमातून फक्त सर्वांना आवाहन करतो आणि या सर्व निवेदनं ही त्या योग्य अथॉरिटीपर्यंत पोहोचतील आणि त्यावर नक्कीच काहीतरी निर्णय होईल आणि चांगला निर्णय होईल आणि या कुटुंबाला ज्या पीडित कुटुंबाला या दुःखातून सावरण्याचं कुठंतरी एक प्रेरणा मिळेल किंवा त्यांना परत उभं राहण्यासाठी एक संधी मिळेल यासाठी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि माझे दोन शब्द संपवतो गावचे सुपुत्र आणि आमच्या कुटुंबाचे स्नेही प्रदीप काका यांच्या चिरंजीवांच्या बाबतीमध्ये अत्यंत दुर्दैवी घटना परवशी दिल्लीमध्ये घडली आहे आणि ज्या वेळेला घटना घडली त्यावेळेला वास्तूप आता विश्वास बसत नव्हता कारण त्या मुलाची ज्याला सुसाईड नोट आपण वाचतो त्या नोटमध्ये क्लिअर कट लक्षात येते की तो मुलगा किती मॅच्युअर होता आणि अशा मॅच्युअर मुलानं एवढं टोकाचं पाऊल घेणं म्हणजे निश्चित तिला खूप मोठा त्रास त्या ठिकाणी भोगावा लागला असेल आणि एखाद्या वैऱ्याच्यावरतीसुद्धा असा प्रसंग येऊ नये असा दुर्दैवी प्रसंग प्रदीप काकांच्या कुटुंबावरती आला आहे आणि मला अत्यंत वेदनादायी कारण एखाद्या इतक्या लहान मुलाचं अशा पद्धतीनं जाणं हे कुटुंबाला न पेलणार असतं शिवल्याला न्याय मिळाला पाहिजे ही भूमिका आपण सर्वांची आहे पण ज्या दिवशी घटना घडली त्यावेळेला या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब असतील आणि आमचे नेते आदरणीय एकनाथजी साहेब असतील या दोघांनाही फोनवरती बोललो आणि या प्रकारामध्ये जे जे दोषी असतील त्या सगळ्यांच्यावरती कडक कारवाई झाली पाहिजे आणि सगळ्या दोषींना शिक्षा मिळाली पाहिजे या विनंती आम्ही या दोघां नेत्यांनी के केली त्या पद्धतीनं प्रदीप काकांशी त्या दोघांचंही बोलणं झालं आहे आणि तशा सूचनाही त्यांनी किंवा विनंती केंद्र सरकारला आहे के के मला निश्चित आशा आहे की प्र या शहर्याला निश्चितपणे न्याय मिळेल कारण त्याचं बलिदान हे पुढच्या पिढीसाठी कारण त्यानं जो त्रास भोगला आहे तो त्रास पुढच्या पिढीला होऊ नये म्हणून त्यानं त्याच्या वेदना व्यक्त केल्या होत्या त्याच्या सुसाईड नोटमध्ये एक गोष्ट तुम्ही जाणीवपूर्वक वाचा ते वाचत त्यानं त्यातमध्ये लिहिलं होतं की माझे ऑर्गन कु डोनेट करा म्हणजे इतका मॅच्युअर मा मुलगा या पद्धतीला जर येत असेल ह्या निर्णयाप्रत येत असेल तर निश्चितपणे त्याला खूप मोठा त्रास झाला असेल भविष्यामध्ये असं कुठल्याही मुलाबाबतीत घडू नये यासाठी यांच्यावरती कारवाई होणं आवश्यक आहे मी आमच्या वतीनं जेवढं शक्य असेल तेवढी ताकद लावून ह्या दोषींच्यावरती कारवाई करण्यासाठी आपण प्रयत्न करूया शौराच्या आत्म्यास शांती मिळाली पाहिजे आणि खरं सगळ्यात मोठ्या अडचण आहे की या कुटुंबातल्या सगळ्या सदस्यांना दुःख पचवणं खूप अवघड आहे ते पचवण्याची शक्ती ईश्वरतेनं देऊ एवढे ईश्वरनी प्रार्थना करतो समाजाला एक वेगळ्या प्रकारचं मेसेज या निमित्तानं जातो आहे ज्या पद्धतीनं खरं हा निर्णय घेतला तो निर्णय त्याच्या दृष्टिकोनातून त्याला शेवटचं पाऊल म्हणून तो त्यानं घेतला पण तो निर्णय आपल्या सर्वांच्या डोळ्यामध्ये अंजण घालण्यासारखा निर्णय आहे त्याच्या जाण्यानं प्रचंड मोठं दुःख या पाटील कुटुंबावर होतं आहे त्याच्यावरतीच नाही तर पूर्ण आपल्या समाजामध्ये एक वेगळा या निमित्तानं मेसेज जातो आहे आपण आपल्या मुलांशी वागतो बोलतो सगळ्या गोष्टी आपण चांगल्या पद्धतीने करायचा प्रयत्न करतो त्यांना चांगल्यात चांगलं शिक्षण मिळालं पाहिजे सुसंस्कारी त्यांना ते राहिले पाहिजे ह्यासाठी आपण प्रयत्नशील करतो आपली परिस्थिती असू दे नसू दे आपण चांगल्या ठिकाणी त्यांना शाळेत घालत असतो त्यांना चांगल्या पद्धतीचं शिक्षण मिळावं स्वतःच्या पायावरती सक्षमपणे उभा रहावं अशी आपल्या सगळ्यांची भावना असते पण आजची ही शिक्षण पद्धती आणि तिथल्या जे सगळे जे मॅनेजमेंट असते याच्यावरती अनेक गोष्टी अवलंबून असतात त्या ज्या शाळेमध्ये तो शिकत होता दिल्लीमध्ये अत्यंत प्रतिष्ठित शाळा आहे अशा शाळेमध्ये प्रकार घडतो हेच मला फार मोठं आश्चर्य आहे खरं तर त्यानं इतकं टोकाचं पाऊल घेत असताना त्याने एका दिवसात हा कटला निर्णय नक्कीच घेतला असत सातत्याने त्याच्या ते मनावरती अनेक प्रकारचे जा आघात झाले असतील अनेक वेळा त्याला मानहानिकारक काय गोष्टीला सामोरं जावं लागलं असेल आणि मग त्यानं तो हा निर्णय घेतला असेल खरं तर त्याच्या निर्णय हा आपल्या सगळ्यांच्या दृष्टिकोनातून आपल्याला आता चुकीचं वाटते दुःखदायक वाटतोय परंतु त्याचे जर आपण सुसाईड नोट आता सुहास पद्धतीने की त्याबद्दल जी सुसाईड नोट आणि त्याच्यातले ते सगळे शब्द रचना जर आपण बघितली तर त्याच्याला त्यांना एक मेसेज या निमित्तानं पुढच्या पिढीला किंवा दुसऱ्या मुलांना देतोय किंवा आपल्या पालकांना देतोय की पालकांनी सुद्धा अशा सगळ्या गोष्टीमध्ये दुर्लक्ष न करता थोडं आपण त्याच्यामध्ये लक्ष घातलं पाहिजे शाळेमध्ये वेळोवेळी असे प्रकार प्रत्येक ठिकाणी घडत असता छोट्या मोठ्या प्रमाणात घडत असतात पण वेळोवेळी आपण त्याला थांबवलं पाहिजे खरं तर सगळ्यांसाठी हा दुःखदायक आणि क्लेशदायक हा प्रकार आहे खरं ह्या कुटुंबाला याच्यातून सावरण्याची शक्ती भगवंतांनी द्यावी अशी नक्कीच आपण प्रार्थना करू पण दुसऱ्या बाजूला ज्यांच्यामुळे हे घडलंय त्या प्रशासनाला त्या शाळेला तिथल्या सगळ्या मॅनेजमेंटला याची किंमत मोजावी लागली पाहिजे त्यांना कठोर शिक्षा त्यांची झाली पाहिजे ही भूमिका तुम्ही आम्ही सगळ्यांनी घेतलेल्या आहेत त्यांनी लोकप्रतिनिधी त्यांच्या परीने मुख्यमंत्री असतील उपमुख्यमंत्री असतील आपले सगळे जे संबंधित असतील यांच्याकडे त्यांनी पण बोललेत आम्ही पण पन आमच्यापर्यंत सगळे मेसेज देण्याचा प्रयत्न केलेला आहे माझ्यामध्ये लवकरच या संदर्भात ठोस आणि कडक कारवाई होईल हे अशा आपण नक्कीच बाळगूया परंतु त्याच्यामध्ये कुठंतर कमतरता वाटत असेल कुठंतर मागं पुढं होत असेल तर आता जसं आपण कॅन्डल मार्च काढून इथं आलो आहे तसं आणखीन वेगळ्या प्रकारे जर ह्याची जाणीव त्यांना करून द्यायची असेल शासनाला तर नक्की आपण सगळे मिळून करूया एवढंच या निमित्तानं मी निवेदन करतो आपल्या भागातील ढवळेश्वर गावचे सुपुत्र प्रदीप भाऊ आमचे मित्र आणि दिल्ली येथील प्रतिष्ठित बांधव यांचा मुलगा शौर्य याच्याबरोबर दिल्लीमध्ये अत्यंत दुर्दैवी घटना झालेली आहे आणि या घटनेची भरपाई आपण कुठेही करू शकत नाही आज विटापासून दिल्लीपर्यंत आपण त्या घटनेचा निषेधार्थ आपण आज स्कॅन्डल मार्च हित काढला दिल्लीमध्ये सुद्धा दिल्ली आज दिल्ली येथील सर्व अभिभावक आणि आमच्या व्यापाऱ्यांनी स्कॅन्डल मार्च काढलेला आहे आणि आमची तहसीलदार साहेबांच्या माध्यमातून आज विविध प्र आमच्या संस्थांच्या माध्यमातून निवेदन दिलेलं आहे त्यांना आणि आपल्या चॅनलच्या माध्यमातून आम्ही केंद्र सरकारला एवढीच मागणी करतो की शौर्य हा त्याने बलिदान दिलेलं आहे स्वतःचं ते बलिदान आम्ही वाया जाऊ दू जाऊ देणार नाही आणि त्या शाळेच्या मॅनेजमेंट समितीवर आणि त्या शिक्षकांच्यावर कठोर कारवाई जोपर्यंत होत नाही तोपर्यंत आम्ही गप्प बसणार नाही आणि या दुखद परिवाराला न्याय मिळवून देण्यासाठी आपल्या सर्वांची आणि दिल्लीमध्ये जे काही आम्हाला करावं लागल चा आंदोलन करावं लागल धरणा प्रदर्शन करावं लागल संसदेचा घेराव करावं लागेल तेहीसुद्धा आम्ही करणार आहे परवा दिवशी आम्ही सगळीजण दिल्लीला चाललो आहे आणि सर्व संपूर्ण देशभरातील गलाय बांधव आपल्या दुखद परिवाराच्या पाठीशी आहे आणि माननीय तहसीलदार साहेबांना मी माझं निवेदन आमच्या या गलाई तर्फे देतो की आपण बी आपल्या अधिकाऱ्यांच्या माध्यमातून केंद्र सरकारच्या माननीय मंत्र्यांच्याकडे आणि आमचे लोकप्रतिनिधी भैया बापर आपणास बी विनंती करतो की आमचा शौर्य एवढं मोठं बलिदान दिलेलं आहे की आम्ही चार दिवस झालं प्रदिभाऊ आम्ही सगळी संपर्कात आहे पण एवढं मोठं त्या शाळेच्या शिक्षकांनी एवढा मोठा गुन्हा केला आहे आणि तो गुन्हा न्यायपालिकेला सुद्धा माझी विनंती आहे की त्याच्यावर तीनशे दोनच्या म्हणजे आत्महत्येला प्ररूप करण्याची धारा लावून त्यांच्यावर जन्मठेपेची शिक्षा झाली पाहिजे त्याच्या अगोदर कुठल्याही याला आम्ही मान्य करणार नाही आणि सगळ्यांच्या वतीने मी एवढीच मागणी करतो की कठोरसे कठोर शिक्षा झालीच पाहिजे आपल्या तालुक्यातील ढवळेश्वर गावचे सुपुत्र आपले सर्वांचे लाडके सहकारी माननीय प्रदीप पाटील यांच्या घरी एक अत्यंत दुर्दैवी घटना घडली त्यांचे चिरंजीव दिल्ली येथे शिक्षण घेत असताना त्यांच्या शाळेमध्ये जो शिक्षकांच्याकडून त्यांना त्रास झाला आणि त्या त्रासापोटी पोटी त्यांनी जो टोकाचा निर्णय घेतला प्रथम मी आपल्या सर्वांच्या वतीनं त्यांच्या आत्म्यास चिरशांती लाभो ही मी ईश्वर प्रार्थना करतो मी आपल्या सर्वांच्या वतीनं आपले तहसीलदार वतीन, साहेब इथं आहेत त्यांना विनंती करतो प्रशासनाला विनंती करतो की या दोषींना कठोरात कठोर शिक्षा झाली पाहिजे आम्ही हे आंबेडकरांच्या पुतळ्याजवळून आत्ता इथं आलो आणि छत्रपतींच्या पुतळ्याजवळ आम्ही तुम्हाला हे विनंतीपूर्वक सांगतो आहे ये येणाऱ्या काळामध्ये जर या दोषींना शिक्षा नाही झाली तर मात्र आम्हाला कायदा हातात घ्यावा लागेल आणि आमच्या खानापूर तालुक्यातील एका सुपुत्रासाठी आम्ही तो शंभर टक्के घेऊ आपल्या सर्वांना माहीत आहे प्रदीप पाटील आणि त्यांचे सर्व कुटुंबीय माझ्या माहितीप्रमाणे त्यांची मुलं देखील सर्वांनाच माहीत आहेत अतिशय शांत संयमी मन मिळावू अशी दोन्हीच्या दोन्ही मुलं होती मुळातच प्रदीप पाटील हेच शांत संयमी आहेत आणि त्यांची मुलं असा कुठला निर्णय घेतील असं वाटत नव्हतं परंतु शाळेमध्ये त्यांना इतका त्रास झाला आणि त्या त्रासापोटीच त्यांनी हा निर्णय घेतला आणि तो निर्णय घेत असताना एक अतिशय त्यानं एक समाजाला एक अशी विनंतीच केलेली आहे की माझं जे झालं आहे ते मी का करतो आहे तर हे दुसरं कुणाच्या मुलाच्या बरोबर होऊ नये म्हणून मी हे करतो आहे टोकाचा निर्णय मी हा घेण्यामागचं ते कारण आहे परंतु इतर मुलांनी कुणी असं निर्णय घेऊ नये आणि शिक्षकांनी मुलांच्या बरोबर व्यवस्थित वागावं म्हणून मी हा निर्णय घेतोय आपण सर्वजण प्रदीप पाटील यांच्या पाठीशी राहायचं आहे मी एवढंच बोलून माझे दोन शब्द थांबवतो आणि आपण येणाऱ्या काळामध्ये जर त्यांना नाही शिक्षा झाली तर तीव्र आंदोलन करायचं आहे आणि वेळ पडली तर आपल्याला मुंबई मंत्रालय असेल किंवा दिल्ली संसद असेल इथं जावं लागलं तरी आपण कॅन्डल मार्च काढून जायचं आहे किंवा मग तीव्र संघर्षाच्या पार्श्वभूमीनं आपल्याला जायचं आहे प्रदीपबाया पाटील यांचे चिरंजीव शौर्य नुकतंच जे काय त्याच्या बाबतीत झालेली दुर्दैवी घटना जी आहे त्या घटनेचा आमच्या वकील संघटनेमार्फत मी निषेध करतो त्याचबरोबर त्याच्या बालमानावरती परिणाम होईल असं जे काही कृत्य त्या, हो त्या शाळेतील शिक्षकांनी केलेलं आहे त्यांना कठोर शिक्षा व्हावी म्हणून जे काय आपल्या विटा असेल विटा परिसरातील सर्व जनतेमार्फत जे काही प्रयत्न केले जाणार आहेत त्या प्रयत्नांना आम्ही सर्वजण वकील म्हणून त्या प्रत्नांच्या पाठीशी आम्ही आहोत त्याचप्रमाणे जे काही कायदेशीर मदत लागेल ज्या ज्या ठिकाणी ती सर्व मदत आमच्या वकील संघटनेमार्फत करण्यात मी या ठिकाणी वाही देतो तसेच शौर्यच्या आत्म्यास शांतीचे शांती लाभावी अशी मी अपेक्षा करतो